वनस्पती याची रचना व कार्य बघणार आहोत. त्यामध्ये आपण आज बघणार आहोत फूल. काय बघणार आहोत?
फूल.
आता हे असं फुल आहे जास्वंदाचं, ते आपण इथं काढलेलं आहे. आता सर्वप्रथम या फुलाला काय आहे? देठ.
देठ.
हा देठ कशावरती येतो? खोडावरती. कशावरती येतो? खोडावरती. आता आपण संपूर्ण या फुलाची संरचना बघूया. हे देठानंतर या देठाला कळी येते. काय येते?
कळी.
मग त्याला आपण फक्त असे हिरवे हिरवे पानं दिसतात बघा, त्याला आपण काय म्हणतो?
कळी.
निदलपुंज. त्याला काय म्हणतो आपण? ह्या हिरव्या पानांना छोट्या ह्या पानाच्या फुलाच्या इथं खाली येतात, त्याला म्हणतो.
निदलपुंज
म्हणजे फुल उगवायच्या अगोदर जेव्हा कळी असते त्याच्यामध्ये हे पूर्ण फुल असतं, पण आपल्याला हिरवट दिसतं. त्याच्यानंतर आहे इथं हे जे तुम्हाला अशा पाकळ्या दिसतात फुलांच्या, ह्या पाकळ्या दिसतात की नाही, याला आपण म्हणतो दलपुंज. काय म्हणतो आपण याला?
दलपुंज.
आता ह्याच्यामध्ये एक हा उभा तुम्हाला भाग दिसतो बघा, असा याच्यासारखा काळीसारखा दांड्यासारखा. हे काय आहे? फुलाचं जायंग आहे. काय आहे?
जायंग.
आता या जायंगाच्या खाली इथं अंडाशय असतं. काय असतं?
अंडाशय.
आणि या जायंगावरती काय काय असतं पहा, कुक्षी असते, कुक्षी वृत्त असतं आणि व्रत असतं. हे तीन भाग असतात. काय असतात? तीन भाग. आणि या कुक्षी व्रत आहे की नाही, आता इथं बघ जे पिवळे पिवळे तुम्हाला छोटे छोटे डॉट दिसतात, दिसतात की नाही, तर हे आहेत परागकोश.
व्रत.
काय आहेत ते?
परागकोश.
आता काय होतं बघा, हे परागकोश जेव्हा परिपक्व होतात, काय होतात?
परिपक्व.
या फुलामध्ये सुद्धा तुम्हाला दिसतात पहा, हा हा मोठा जायांग आहे, याच्यावरती कुक्षी आहे, हे परागकोश आहेत, व्रत आहे. आता पहा, हे जे पिवळे पिवळे दिसायले ते आहेत परागकोश. काय आहेत?
परागकोश.
आता जेव्हा हे परागकोश परिपक्व होतात, काय होतात? परिपक्व होतात आणि फुटतात. फुटल्यानंतर हे परागकोश कशावर जाऊन पडतात? कुक्षीवर. कशावर जाऊन पडतात? कुक्षीवर. आणि मग तिथं तेव्हा परागीभवन होते. काय होते?
परागीभवन.
परागीभवन झाल्यानंतर इथं काय होतं पहा, हे अंडाशयामध्ये इथं बी काय होते? फलधारणा होते. काय होते?
फलधारणा.
म्हणजे फळ तयार होतं आणि फळ तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्या फळामध्ये काय तयार होते मग? बीज. काय तयार होते?
बीज.
तर अशी ही फुल आहे. ह्या फुलाची जे रचना आहे ती आपण पाहिलेली आहे. तर इथं तुम्हाला प्रत्यक्ष बघता येईल पहा, या फुलाच्या काय आहे? दलपुंज म्हणजे पाकळ्या आहेत. काय? पाकळ्या.
पाकळ्या.
आता बघा, हे जे हिरवा हिरवा भाग दिसतो हा आहे निदलपुंज. काय आहे?
निदलपुंज.
याला आपण देठ म्हणतो. आणि हे तुम्ही जर निदल पुंज काढलं तर आपण जे इथं अंडाशय बघितले बघा, हे अंडाशय, हे इथं तुम्हाला अंडाशय दिसतंय. हा पूर्ण जायंगाचा भाग आहे. या जायंगावरती तुम्हाला काय दिसते? कुक्षी, कुक्षी वृत्त आणि वृत्त. आणि हे पिवळे पिवळे जे आहेत ते काय आहेत? परागकोश. काय आहेत? परागकोश. आता हेच परागकोश जेव्हा ह्या कुक्षीवरती पडतात तेव्हा परागीभवन होते. काय होते?
परागीभवन.
आणि परागीभवन झाल्या झाल्या या अंडाशयामध्ये फलधारणा होते, म्हणजे फळ लागतं आणि फळामध्ये नंतर बीज तयार होतं. अशा रीतीने आपण काय केलेले, फुलाची संरचना बघितलेली आहे. समजली?
हो.